नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण जिभेची चव व ताटाची शोभा वाढवणारी खमंग लसणाची चटणी बनवतोय. ही चटणी जर तुम्ही आत्ता उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवली ना तर अगदी पावसाळभर सुद्धा खाऊ शकताय. चार पाच महिने ही अजिबात खराब होत नाही. आता उन्हाळ्यात लसूण छान सुकलेला असतोय आणि थोडा स्वस्त पण असतो. आयत्या वेळी अशी ही जर चटणी तुम्ही बनवून ठेवली ना तर चपाती, पराठा, भाकरी, अगदी डाळ भाताबरोबर सुद्धा घेऊ शकताय. खूप भारी लागते. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथं मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले आणि आता गॅस अगदी मंद ते मीडियम करून सतत हलवत शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. आपण जी आता चटणी बनवते त्यामध्ये जेवढे जिन्नस वापरणार आहोत ना ते अगदी मंद ते मीडियम गॅस करूनच भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत अगदी छान परतले जातात, कच्चे राहत नाहीत. शेंगदाणे अर्धवट भाजून झाले. यातच आता मी पाव वाटी सालासकट लसूण घेतलेला आहे. तुम्हाला सोलून वापरायचं असेल तर तुम्ही सोलून सुद्धा वापरू शकताय, पण लसणाच्या चटणीमध्ये लसूण सोलून वापरायची आवश्यकता नसते, कारण सालांमध्ये असे काही गुणधर्म असतात जेणेकरून चटणी आपली बराच काळ व्यवस्थित टिकते, खराब होत नाही. लसूणसुद्धा मंद गॅसवर चांगला भाजून झाला. आता याच कढईमध्ये मी दोन टीस्पून डाळवं घातलं. लसणाची चटणी चिवट होऊ नये म्हणून इथं मी दोन टीस्पून डाळवं घातलं. थोडा वेळ परतून घेऊ. डाळवं चांगलं परतलं गेलं. यामध्ये एक वाटी किसलेलं खोबरं, दोन टीस्पून पांढरे तीळ, अर्धा टीस्पून जिरं घातलं. तिखटासाठी तीन चार मिरच्या घातल्या. आता इथं तुमच्याकडे जर का मिरच्या उपलब्ध नसतील तर स्किप केल्या तरी चालतील. त्याच्या बदल्यात काय वापरायचं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आणि जिरं या चटणीमध्ये खूप वापरायचे नाहीत, कारण जिऱ्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग झाला तर चटणीला चांगली टेस्ट येत नाही. आणि खोबरं घेताना कधीही ते अगदी पांढरे शुभ्र आणि चांगल्या क्वालिटीचे घ्यावे, म्हणजे चटणी आपली बराच काळ व्यवस्थित टिकली जाते. मंद गॅसवर हे सर्व जिन्नस अगदी सुगंध सुटेपर्यंत चांगले खरपूस भाजायचे. मोठ्या गॅसवर भाजू नका, कारण ते सर्व जिन्नस व्यवस्थित परतले जात नाहीत. सर्व जिन्नस चांगले भाजून झाले. आता हे पूर्णतः थंड करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात हे संपूर्ण थंड झालेले सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली. हळद खूप घालू नका. आता इथं मी दोन टीस्पून बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, याने रंग खूप छान येतो. तिखटासाठी मी सुकी मिरची वापरली होती. तुम्ही तिखटासाठी इथं थोडी तिखट मिरची पावडरसुद्धा वापरू शकताय. प्रथम चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे पावडर मसाले मिक्सरच्या भांड्याच्या झाकणाला चिकटत नाहीत. आणि मिक्सर आता चालू बंद चालू बंद करून म्हणजेच पल्स मोडवर ही चटणी दळून घ्यायची आहे. एकसारखा मिक्सर फिरवू नका, नाहीतर चटणीला व्यवस्थित टेक्स्चर येणार नाही. पाहू शकताय काय भारी रंग आलाय, टेक्स्चरसुद्धा खूप भारी आलंय. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज प्लीज एक लाईक करा. रेसिपी अवश्य ट्राय करून पहा, कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.